एटापल्ली येथे दिनांक 9 रोजी जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला असून या कार्यक्रमात जिल्हाधिकारी नयन गोयल बोलत होते. गडचिरोली जिल्हा जास्तीत जास्त आदिवासी बहुल म्हणून राज्यभर नव्हे तर देशभरात नाव गाजलेला आहे व निसर्गाशी जोडून असलेल्या साधन संपत्तीने नटलेला असून त्यातच एटापल्ली व भामरागड तालुक्यासाठी एकात्मिक आदिवासी विकास विभागाने विविध योजना राबवून जनतेला व विशेष म्हणजे युवा वर्गाने जास्तीत जास्त प्रमाणात शिक्षण क्षेत्रात होणारी प्रगतीचा ध्यास मनी रुजवून समाजहितासह निसर्गपूजा सोबतच समाज संस्कृतीसह आपल्या समाजसह नावलौकिक करावे व आपल्या कार्यातून समाज व देश हिताचे कार्य करावे, असे प्रतिपादन सहाय्यक जिल्हाधिकारी नयन गोयल भा. प्र. से. यांनी केले. सदर कार्यक्रमाला आदिवासी इम्प्लेज फेडरेशनचे अध्यक्ष भिवा मडावी, अध्यक्ष पुघाटी, नगरसेवक नामदेव राहुल कोळमेथे, हिचामी संभाजी हिचामी, राकेश तेलकुडगलवार, एटापल्ली तालुका पत्रकार संघटनेचे प्रमुख सल्लागार विनोद चव्हाण सह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता विनोद चव्हाण, एटापल्ली, गडचिरोली.